श्री चिदंबर गुरुकुल स्पोर्ट्स अकादमी, सैनिक पॅटर्न निवासी शाळा, भोसे. आपल्या विद्यार्थ्यांना शालेय शिक्षणाबरोबरच क्रीडा क्षेत्रात करिअर करायचं आहे, तर मग अशा विद्यार्थ्यांच्या स्वप्नांना बळ देऊन राज्य, राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय पातळीवर झेप घेण्यास प्रशिक्षण देणारे सक्षम असे अधिकृत निवासी क्रीडा प्रशिक्षण केंद्र म्हणजे आपले श्री चिदंबर गुरुकुल स्पोर्ट्स अकॅडमी, सैनिक पॅटर्न निवासी शाळा येथे. संपर्क पंच्याण्णव अठ्ठ्याहत्तर त्रेचाळीस एकावन्न एकावन्न. येळावी येथे अखंड हरिनाम व ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्याचं आयोजन. येळावी तालुका तासगाव इथं दरवर्षीप्रमाणे अखंड हरिनाम व ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्याचं आयोजन हनुमान मंदिर इथं करण्यात आलंय. सदर पारायण सोहळा दिनांक सहा रामनवमीला सुरू झाला असून हनुमान जयंतीपर्यंत आहे. पारायणातील दैनंदिन कार्यक्रम म्हणजे सकाळी सहा ते सात विष्णू सहस्त्र नामावली, सकाळी सात ते बारा सामुदायिक वाचन, दुपारी बारा ते दोन स्नेहभोजन, सायंकाळी पाच ते सहा प्रवचन, सायंकाळी सहा ते सात हरिपाठ आणि रात्री नऊ ते अकरा कीर्तन. सदर सोहळा दत्त गणेश पारायण मंडळ, विठ्ठल चौक पारायण मंडळ, नृसिंह पारायण मंडळ, न्यू गजानन मंडळ, हनुमान मंडळ, गणेश मंडळ व दुर्गामाता मंडळ यांच्या व्यवस्थापनाखाली होतोय. सोहळ्यासाठी परिसरातील नामवंत कीर्तनकार उपस्थित राहणार आहेत. भाविक भक्तांनी याचा लाभ घ्यावा असं आवाहन करण्यात आलंय. S K news Marathi, Shubham Patil, Yelavi. महाराष्ट्रभर नावलौकिक मिळवलेले सांगली जिल्ह्यातील पहिलेच स्पोर्ट्स स्कूल. दंडोबा डोंगराच्या पायथ्याशी निसर्गरम्य वातावरणात निवासी तंत्रशुद्ध क्रीडा प्रशिक्षण केंद्र व शैक्षणिक संकुल. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी शिक्षणाबरोबरच क्रीडा क्षेत्रात करिअर करण्याची सुवर्ण संधी. प्रवेशासाठी संपर्क पाचवी ते बारावी मराठी व सेमी इंग्रजी माध्यम. संपर्क पंच्याण्णव अठ्ठ्याहत्तर त्रेचाळीस एकावन्न एकावन्न, शहाण्णव एकोणनव्वद एकाहत्तर शून्य नऊ नव्याण्णव.